Audio Jungle. Audio Jungle.
पवारांचं निधन झालेलं आहे आणि आज तुम्ही इंदापूरच्या दौऱ्यावर आलात, काय विषय आणि का- काय सांगाल?
नाही, मुख्य कारण इथे यायचं असं आहे की महाराष्ट्राचे लोकनेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं काल विमान अपघातात दुःखद निधन झालं. त्याबद्दल मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीतर्फे, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांतर्फे, त्यांच्या परिवारातर्फे आणि तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं दिवंगत आपले उपमुख्यमंत्री लोकनेते अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आज दादांचा अंत्यविधी झाला. त्या अंत्यविधीला देशाचे केंद्राचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि सर्वच मंत्रिमंडळाचे सहकारी नेते तिथे उपस्थित होते. आम्ही देखील पीपल्स रिपब्लिकन पार्टीतर्फे उपस्थित राहून आपल्या सर्वांच्या लाडक्या दादांना आम्ही आपली भावपूर्ण श्रद्धांजली इथे अर्पण केलेली आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्या <clears throat> पुण्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाने असा निर्णय घेतलेला आहे की जे काही छोटेखानी पक्ष असतील, मग महादेव जानकर साहेबांचा राष्ट्रीय समाज पक्ष असेल, बच्चू कडू साहेबांचा प्रहार संघटना असेल, सन्माननीय शेतकरी नेते राजू शेट्टी साहेब आहे यांचा स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, चंद्रशेखर आझाद खासदार यांचा आझाद समाज पक्ष भीम आर्मी असेल, बाबासाहेबांचे नातू <clears throat> आमचे चळवळीचे आदरणीय नेते रिपब्लिकन सेनेचे नेते सन्माननीय आनंदराज आंबेडकर साहेब, अशी आमच्या सर्व परि सर्व छोट्या मोठ्या पक्षांची मिळून आम्ही एक महाआघाडी या उबाठा आहे उद्धव ठाकरे साहेबांचा, या सर्व पक्षांना सोबत घेऊन आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये एक महाआघाडी बनवली आहे आणि त्या महाआघाडीच्या माध्यमातून आम्ही पुणे जिल्ह्यात निवडणुका लढत आहोत. आणि खऱ्या अर्थानं आज आम्ही बघतो आहे की आमच्या विरुद्ध मोठे धनदांडगे पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, इतर पक्ष असतील, हे सर्व पक्ष म्हणजे माझं हेच म्हणणं आहे की धनशक्ती विरुद्ध आमची जनशक्तीची लढाई आहे. आणि मोठे प्रस्थापित पक्ष म्हणतात की आम्ही गरिबी संपवू, पण ते गरिबांना संपवून टाकतात. पण आमच्या पक्षाचा, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा, कवाडे सरांचा किंवा महादेव जानकर साहेबांचा आमचा नाराच आहे की कमाने वाला खाएगा, लूटने वाला जाएगा. और इस पूना में इस महाराष्ट्र में, इस देश में गरीबों का राज आएगा. गरिबांसाठी काम करणारा आमचा प- पक्ष आहे. मजदुरांसाठी, कामगारांसाठी, दीन दलित बहुजन समाजासाठी, ओबीसी समाजासाठी काम करणारा आमचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष आहे. इतरही सर्व पक्ष आमच्यासोबत आलेले आहेत. निश्चितपणे येणाऱ्या पाच तारखेला या पुण्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मोठा चमत्कार होईल आणि हा चमत्कार असा होईल की संपूर्ण महाराष्ट्र आमच्या या महाआघाडीला नमस्कार केल्याशिवाय राहणार
अ, निवृत्त स- सरन्यायाधीश बी जे कोळसे पाटील यांनी एक वक्तव्य केले की अ, अजित पवार जे आहेत त्यांचा घातपात हा असण्याची शक्यता आहे. तुम्ही कसं बघता या घटनेकडे?
नाही, कसं आहे बघा, अ, कोणाच्या म्हणण्याने माझ्यासारख्या एका आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी कमेंट करणं, त्याच्यावर त्याच्यावर उत्तर देणं हे योग्य नाही. मला वाटतं काल फॉरेन्सिकची टीम आली, सगळे टीम व्यवस्थित तपास करत आहे आणि जोपर्यंत तपासाचं काय निष्पन्न आपल्याकडे येतं ते सर्व आल्याशिवाय कोणत्याही गोष्टीवर कमेंट करणं हे मला तरी वाटतं की योग्य नाही. मला तरी वाटतं की याच्यात कोणत्या प्रकारचा घातपात किंवा अशी कोणती शक्यता नाही, कारण की अजितदादा हे जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष असले, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री असले तरी सर्व <clears throat> पक्षाच्या प्रमुखांशी, सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांशी त्यांचे अगदी घरोब्याचे संबंध होते. सर्वच त्यांना लाडानी दादा म्हणायचे, आम्ही देखील त्यांना लाडानी दादा म्हणायचो आणि मला वाटत नाही की घातपाताची याच्यात कोणती शक्यता आहे.
म्हणजे तुम्हाला विचारात घेतल्याशिवाय पुणे जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होऊ शकत नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
अ,
हो, निश्चितपणे मी तुम्हाला तेच सांगितलं ना. आता काही लोक बघा, आता सध्याची राजकीय परिस्थिती बघितली तर आमचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष हा महायुतीचा घटक आहे. पण जेव्हा मोठे पक्ष स्वतःच्या सोयीचं राजकारण करतात तर आमच्यासारख्या देखील आंबेडकरवादी पक्षांनी किंवा जानकर साहेबांसारख्या पक्षांनी आपली राजकीय भूमिका, आम्हालाही आमचे पक्ष चालवायचे आहेत. बाबासाहेब आंबेडकरांची रिपब्लिकन चळवळ टिकवायची आहे, आम्हाला देखील आमच्या बाबासाहेबांच्या चळवळीचं अस्तित्व टिकवायचं आहे. मग आम्ही का निवडणुकीच्या रिंगणात येऊ नये? आम्ही आमच्या ताकदीने लढतोय. भविष्यात येणाऱ्या पाच तारखेत या पुण्याच्या जिल्हा परिषदेमध्ये मोठा चमत्कार होईल एवढंच बोलतो.
अ, मागच्या प्रचार सभेच्या दरम्यान अजितदादा पवारांच्या स्टेजवरती आपण एक भाषण केलं होतं. त्यावेळेस आम्ही ज- जवळून पाहिलेलं आहे की अजितदादांचा आणि तुमचे जवळचे संबंध आहेत. आज अजितदादा जाण्यानं कुठंतरी अ, चळवळीला हानी पोहोचली असं वाटतंय?
नाही, कसं आहे, खऱ्या अर्थानं अनेक नेते या राज्यात आणि देशात जातीचं राजकारण करतात बरं, पण मी अजितदादांकडे अनेकदा मंत्रालयात किंवा त्यांच्या मुंबईच्या बंगल्यावर किंवा पुण्यात अनेकदा दादांच्या अनेकदा भेटी व्हायच्या, पण मी दादांसारखा नेता पाहिला नाही. दादा कधी जातपात मानत नव्हते आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीवर एक प्रेम करणारा सच्चा कार्यकर्ता, एक नेता आज आम्ही गमावलेला आहे. मी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा कार्याध्यक्ष म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
अं, दुसरा एक शेवटचा प्रश्न आहे. आपल्याच पक्षामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम केलेले इंदापूर तालुक्यातले अं, काही नेते होते, ते आज आपल्यापासून दूर आहेत. अं, म्हणजे त्यांच्यापासून आपल्या संघटनेला काही हानी पोहोचण्याची शक्यता आहे?
नाही, बघा कसं आहे, ही बाबासाहेब आंबेडकरांची रिपब्लिकन चळवळ आहे. काही लोक स्वतःला ब्रँड समजायला लागलेले आहेत, पण आम्ही जे तमाम कार्यकर्ते आहोत आंबेडकरी चळवळीचे, आमचा फक्त एकच ब्रँड आहे, आमचा फक्त एकच बाप आहे, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काही <clears throat> लोकांना असं वाटतं की आम्ही इकडून बाहेर निघालो, तिकडून बाहेर निघालो. शेवटी बाबासाहेब आंबेडकरांची रिपब्लिकन चळवळ आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांचा पन्नास वर्षाहून अधिकचा काळ या आंबेडकरी चळवळीच्या सेवेसाठी त्यांनी समर्पित केलेला आहे. तर लोकांना माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकर या चळवळीचा ब्रँड आहे आणि या चळवळीचे एक प्रामाणिक कार्यकर्ते, एक भीमसैनिक म्हणून कवाडे सर या पक्षाचं नेतृत्व करत आहे. आमच्यासारखे तमाम भीमसैनिक, पुणे जिल्ह्यातीलच नाही, महाराष्ट्रातील नाही, देशातील तमाम भीमसैनिक प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या पाठीशी खंबीरतेने उभे आहे. अनेक आले, अनेक चालले गेले. कसं आहे काय, आपल्यातील काही लोकांना बाप बदलायची आदत आहे, पण आमच्यातील कोणीही बाप बदलणारे लोक नाही आहोत. आमच्यातील काही लोकांना बाप बदलायची आदत आहे, त्यांना बदलू द्या ना. आणि काही लोकांना वाटत असेल की बा राजकारण सोपं आहे, राजकीय पक्ष चालवणं हे तारेवरची कसरत आहे. जेही कोणी गेले असतील, ज्यांना कोणा यायचं असेल त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. गेल्या घरी सुखी राहा एवढंच म्हणतो. धन्यवाद. जय भीम.
Maharashtra Police News चोवीससाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी शिवाजी पवार.